Good morning. आज आहे गुरुवार. चला स्टार्ट करूया. Happy Thursday. सगळ्यांना आजचा दिवस आनंदात ऐश्वर्यात जावो. देव सर्वांचं भलं करो. God bless you. चाला जागेवरच, जॉईन करा लाईव्ह. मी आता रोज कम्युनिटीवर नाही सांगू शकत, तुम्ही डेली अकराला जॉईन करा. श्वासावर लक्ष द्या. कमेंट्सचे उत्तर मी नंतर देईल. दहा मिनिटं टाइम देऊन चाला. श्वासावर लक्ष द्या. प्रत्येकाच्या शरीरानुसार हे करा. इथे असे पकड घ्या, पाय असे. श्वासावर लक्ष द्या, घेतोय सोडतोय. पूर्ण ॲक्युप्रेशर होतं पायातून ते डोक्यापर्यंत. रिलॅक्स. हे पोट वगैरे कमी होण्यासाठी. आणखीन एक असं आहे. जॉईन करा लाईव्ह, करा माझ्यासोबत तुम्ही पण.
आपल्यासारखे आपणच असतो. चला सूर्यनमस्कार घालूया. ताट नमस्कार. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकराला इकडे येणार आणि बारा. परत एक घालते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. केल्याने होत आहे रे, आधी केलेचे पाहिजे. तहान लागली, भूक लागली, हा प्रत्येकाचा वैयक्तिक असतं, शरीर वेगवेगळं असतं, तसे त्याला इफेक्ट होतं. सूर्यनमस्कार झाले. सुप्त वज्रासन मध्ये या. कुठे गेले सगळे ऑफिसला? गुडघ्यावरती या. बोलण्यासाठी आपण संध्याकाळी येऊ लाईव्हला, सा इव्हिनिंगला. गुडघ्यावरती यायचं, सुप्त वज्रासन. बसून घ्या. हात सरळ, श्वासाकडे लक्ष, डोळे झाका. रिलॅक्स. हे आहे सुप्त वज्रासन. बसून घ्या. पायांचे व्यायाम.
कोण कोण माझ्याबरोबर एक तारखेपासून जॉईन करून करताय रेग्युलर, त्यांना पण कसं वाटतंय, काय काय केलं तुम्ही योगामधलं? पायाचे व्यायाम, हाताचे व्यायाम, कपालभाती, प्राणायाम, श्वास घेणं सोडणं, कोणतं आसन शिकताय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. पंजे मागे पुढे, एक दोन एक दोन, पंजे जुळवा, clockwise anti clockwise. Blood circulation चांगलं होतं. प्रेस करा आपल्या आपल्या पायाला. झोपताना असं मसाज द्या. मी मिस्टरांचे दाबते झोपताना, त्यांना लगेच झोप लागते पाच मिनिटात. हे झाले पायाचे व्यायाम. अर्ध पद्मासन, पूर्ण पद्मासन किंवा आपली मांडी रेग्युलर घालण्याचा प्रयत्न करा. ताट बसा, हातांचे व्यायाम. एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन. खूप हातातला असा ताठरपणा, लवचिकपणा येतो, जातो ताठरपणा. काम करून करून त्यांना एक्सरसाइज न मिळाल्यामुळं. मुठ्ठी बंद सोडा, बंद सोडा. श्वासाकडे लक्ष द्या. मुठ्ठी फिरवा दोन्ही बाजूने. इथे हे होतं, तणाव जाणवतो. रिलॅक्स. शोल्डरला फिरवा. अश्विनी रेसिपी शॉर्ट चॅनलवर मी कुकिंग पण टाकत असते, त्याला पण फॉलो करा. आता तुम्हाला सगळ्या रानभाज्या, माझं आज मेथी बनवलेली आणि सगळ्या वेगवेगळ्या रानभाज्या मी रेसिपी चॅनलवर घेऊन येणार आहे.
काम करा, सगळं करा, पण स्वतःसाठी व्यायामासाठी वेळ काढा. रिलॅक्स. भस्त्रिका, इथे घ्या हात. श्वास घेणं, सोडणं. रिलॅक्स. कपालभाती. या महिन्यात एवढे माझे केस गळतायत भरपूर भरपूरच. तर बघूया आपण कपालभातीने त्याच्यावरती मात करण्याचा प्रयत्न करूया. नवीन केस येतील आणि गळणारे पण थांबण्याचा प्रयत्न करूया. श्वास सोडून द्या आणि स्टमकला स्ट्रोक द्या. रिलॅक्स. कपालभाती झालेला आहे. अनुलोम. श्वास घ्या, श्वास सोडा. वेळ भेटेल तसं अनुलोम करत जा. कपालभाती, अनुलोम, भ्रमरी.
रिलॅक्स. श्वास घेतोय, सोडतोय, घेतोय, सोडतोय. ओमचं उच्चारण करूया तीन वेळा. ओम. रिलॅक्स.
आजचं सेक्शन पण कंप्लीट झालेलं आहे. मी कुठेही गॅप घेतला नाही. कंटिन्यू वॉकिंग, क्लॅपिंग राहिलेलं आहे, क्लॅपिंग करूया. रोज कोणाचा तरी बर्थडे असतो, आपण ब्लेसिंग विश करत असतो. क्लॅपिंग करत जा. रिलॅक्स. लक्षात आलं आणि केलं. आपल्या सेक्शनमध्ये काय काय होतं? वॉकिंग, सूर्यनमस्कार, कपालभाती, पुन्हा प्राणायाम, भस्त्रिका, भ्रमरी. तुम्ही सगळ्या लाईव्हमध्ये डेलीच्या पाहत जा, करा. आणि आज आज पण जे जे जॉईंट झाले त्यांनी केलंच असेल, आवडत असेल. कालचे खूपच कमेंट्सने मी दिवसभर आनंदात राहिले. आणि बुक रीडिंग पण करायला घेतले मी. इकिगाई पुस्तक आता कालपासून दोन दोन पानं वाचते. धन्यवाद सगळे लाईव्हला जॉईन झालात, पाहतायत, करतायत आणि अशीच साथ सपोर्ट राहू द्या. नवीन असतील तर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you so much जे जे लाईव्हला जॉईन झाले. आणि पुन्हा लाईव्ह पाहून पाच वाजता करा, वेळ काढा. गृहिणींनी वेळ काढा, मुलींनी वेळ काढा, शाळेतल्या मुलांनी वेळ काढा. आणि मी पहा तीस मिनटामध्ये हे सगळं वर्कआउट, सूर्यनमस्कार, योगा आणि मेडिटेशन सगळं असं ॲडजस्ट केलेलं आहे आणि सोपं आहे सगळ्यांना. ओल्ड सिटीजनला ज असं हे होऊ शकतं, करू शकतात. पुन्हा गृहिणी करू शकते थोडासा. आता मी पण घरातलं सगळं सकाळचं पहा केलं, झाड लोट, पुन्हा ब टिफिन बनवते, स्वतः पण व्यवस्थित नाश्ता वगैरे करून घेते आणि थोडासा मोबाईलचं गुड मॉर्निंगचे मेसेज करून झाले का आपलं आपलं सगळं आवरायला घ्यायचं. मोबाईल पण हेल्थी मोबाईल वापरायला शिका की आपण आपण त्याच्यातून किती आहारी जातो. तर मी लेक्चर देत बसत नाही. धन्यवाद जे जे लाईव्हला जॉईन झालात, thank you so much बोलते. आणि असे माझं सेक्शन असतं, रोज असतं, उद्या पण असणार आहे. कधी मी बाहेर गेले म्हणजे काय कार्यक्रम असेल तरच मिस आउट होतं, तरी पण मी ऑफलाईन करत असते माझं मी. तर तुमच्यासाठी घेऊन येते मी अकरा वाजता डेली, तर जॉईन करा. तर केस पहा माझे तर इतके तुम्हाला रोज रोज गळत आहेत. तर कपालभातीने मला ते तुम्हाला पुन्हा दाट आणि भरीव काळे भोर कसे होतात ते दाखवायचं आहे योगाने. तर thank you so much बोलते मी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. काळजी घ्या घरातल्यांची, स्वतःची, आणि हॅप्पी राहा, हेल्थी राहा बोलते. गॉड ब्लेस you सगळ्यांना, लव you. Subscribe करा चॅनलला. उद्या भेटूया अकरा वाजता.